Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
मागील 4-4.5 वर्षापासून देशामध्ये जे सामाजिक असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे, आता लवकरच लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि निवडणुकीचं आचारसंहिता लागल्यानंतर संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण होणार आहे. आत्ता आम्ही पुणे येथील काँग्रेस भवनमध्ये आहोत आणि या भवनमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय रमेशदादा बागवे यांच्यासोबत आहोत आम्ही. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की 2019च्या अनुषंगाने, 2019च्या लोकसभेच्या अनुषंगाने पुणे मतदारसंघामध्ये त्यांनी काय तयारी केलेली आहे, कशी तयारी केलेली आहे, जेणेकरून संपूर्ण सर्वसामान्य जनतेलासुद्धा असं वाटतंय की आता BJP नको आहे. तर जाणून घेऊ त्यांच्याकडून प्रतिक्रिया. रमेशदादा, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की भाजप हे सत्तेवरती आल्यापासून लोकांना ज्याप्रमाणे निवडणुकीच्या अगोदर भाजपने मोदींनी जी आश्वासनं दिली होती त्यापैकी एक पण आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आहे. एक तर सर्वात महत्त्वाचा शेतकरी बांधवाचा प्रश्न. शेतकरी बांधवांना इलेक्शनच्या अगोदर सांगितलं की आम्ही सत्तेवरती आल्यावरती एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही सर्व कर्ज माफ करू, आम्ही महागाई कमी करू, आम्ही युवकांना रोजगार देऊ, दरवर्षी 2 कोटी युवकांना आम्ही रोजगार देऊ, आम्ही महिलावरचे अत्याचार बंद करू, आम्ही जीवनावश्यक वस्तूचे भाव कमी करू, अशा अनेक प्रकारच्या घोषणा त्यांनी केल्या आणि सत्ता काबीज केली. गोरगरिबांच्या खात्यामध्ये आम्ही प्रत्येकाच्या खात्यामध्ये परदेशातला काळा पैसा आणून 15 लाख रुपये जमा करू, अशा तऱ्हेच्या घोषणा देऊन लोकांना त्यांनी फसवलं, लोकांचा विश्वासघात केला आणि 5 वर्ष होत आली, कोणतंही एक मोठं असं लोकांच्या हिताचं त्यांनी काम केलं नाही आहे. ज्या काँग्रेसच्या योजना होत्या, जे काँग्रेसचे प्रकल्प होते, त्यालाच त्यांनी वेगळं नाव देऊन त्या योजना त्यांनी सुरू केल्या. काँग्रेस पक्षाने गोरगरिबांना स्वस्तामध्ये अन्नधान्य मिळावं, अन्न सुरक्षा कायदा काढला, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये किलोनी अन्न त्यांना मिळालं पाहिजे, तो देखील कायदा त्यांनी रद्द करून टाकला, त्याला पण त्यांनी पानं पुसली. काँग्रेस पक्षाने मुस्लिम बांधवाला आरक्षण दिलं, ते पण त्यांनी रद्द करून टाकलं. अशा तऱ्हेचं लोकांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रमण झालेलं आहे आणि नोटाबंदी करून तर देशाची आर्थिक घडी विस्कटून टाकलेली आहे. या ठिकाणी नोटाबंदी असेल, GST असेल, ह्यांच्या माध्यमातून तर सर्व उद्योगधंदे देशोधडीस लागले आणि देशाची आर्थिक घडी विस्कटली, GDP पण अत्यंत खाली गेला. अशा तऱ्हेने या ठिकाणी सर्व समाजातील लोक ह्या ठिकाणी नाराज आहे, आपल्याला कल्पना आहे. विकास तर लहरा बाजूला, परंतु सामाजिक सलोखा देखील उद्ध्वस्त होत चाललेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य उद्ध्वस्त चाललेलं आहे. या देशामध्ये सरकारच्या विरुद्ध जर कोणी भूमिका मांडली, लोकशाही राज्यामध्ये प्रत्येकाला तो अधिकार दिला आहे, संविधानाने राज्यघटनेने दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी संविधान दिलेलं आहे. या संविधानाच्या माध्यमातून ह्या देशातील सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलण्याचा, राहण्याचा, शिक्षण घेण्याचा, खाण्याचा अधिकार असताना ह्या सर्व अधिकारावरती गदा आणली आणि संपूर्ण ह्या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्य बर्बाद झालेलं आहे.
मोठे मोठे आपण बघतोय असं की आता आज संपूर्ण देशातच काही जे विद्वान लोक आहेत, काही सेक्युलर लोक आहेत, ह्या लोकांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस आणि BJP हे RSS चालवतात. तर याबद्दल तुम्ही काय म्हणाल सर, काय म्हणाल या?
आता जे मोठे मोठे लोक बोलतात त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही, ते मोठे लोक आहेत. परंतु तुम्हाला एक सांगतो की RSSवरती बंदी ही काँग्रेस पक्षाने आणली. स्वतंत्र पूर्वकाळ असेल, स्वतंत्र नंतर काळ असेल, काँग्रेसने नेहमी RSSला ह्या ठिकाणी इन्कार केलेला आहे. त्याची विचारसरणी कधी मानली नाही. RSSच्या विचारसरणीचे नथुराम गोडसेंनी महात्मा गांधीचा खून केला. RSSच्या लोकांनी राहुल गांधीवरती केस केलेत, आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांच्यावर देखील केस केली. आणि लोक म्हणतात की काँग्रेस RSSला सपोर्ट करते. ह्या विधानाचं किती तथ्य आहे आणि कसं किती सत्यता आहे तुम्हाला ह्याच्यावरनं कळेल की आम्ही काँग्रेसचे, आम्ही सर्व कार्यकर्ते काँग्रेसची विचारसरणी, पुरोगामी विचारसरणी, काँग्रेसचं ब्रीदवाक्य सर्व धर्मसमभाव आणि RSSचं तुम्हाला माहिती काय वाक्य, मनुवादी विचार, या ठिकाणी जाती व धर्मांध शक्तीच्या विचाराला राहून BJP काम करते, RSSच्या माध्यमातून काम करते. RSS आणि काँग्रेसचं कधी पटलं नाही, पटणार पण नाही. त्यांची विचारसरणी वेगळी आणि काँग्रेसची विचारसरणी वेगळी.
सर, आपण बघतोय की आता काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि छोट्या छोट्या संघटना अशी एक महाआघाडी निर्माण झालेली आहे. तर या महाआघाडीमध्ये बरेच संघटन आलेले आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये काय म्हणाल तुम्ही?
हो, आता वंचित आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, ते आमचे वरिष्ठ दलित नेते आहेत, बाबासाहेबांचे ते पुतणे आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य होणार नाही. परंतु ते जे निर्णय घेतात त्या निर्णयाशी दलित वर्गातले आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते नाराज आहेत. कारण की सेक्युलर मताचं विभाजन झालं नाही पाहिजे. आपल्या सेक्युलर मताचं, पुरोगामी मताचं विभाजन झालं तर नेहमी फायदा हा जाती व धर्मांध शक्तीला झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जी विचारसरणी ती जाती धर्माच्या विरुद्ध लढणाऱ्या पक्षाच्या विरुद्ध होती. ज्या विचाराने, ज्या मनुवादी विचाराने बाबासाहेबांना आयुष्यभर छळलं तो विचार मोठा होऊ द्यायचा का? हा विचार आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी केला पाहिजे.
आपल्याला कल्पना आहे की BJP हे संघाच्या विचाराने काम करते, मनुवादी विचाराने काम करते आणि म्हणून काँग्रेस पक्षाने जे समविचारी पक्ष आहे त्यांना एकत्र घेऊन काम करून ह्या जातीवादी धर्मांध शक्तीचा मुळासकट त्याचा पाया नष्ट करून पुरोगामी विचाराचे पक्ष सत्तेमध्ये आले पाहिजे, हा एकमेव पवित्र विचार काँग्रेस पक्ष असताना अशा वेळेला आंबेडकर साहेबांनी काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली पाहिजे होती, परंतु ते देखील ते करत नाही. हा तो त्यांचा विचार आहे. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, तुम्हाला जो मसुदा पाहिजे, तुम्हाला जे काही म्हणायचे ते तुम्ही तयार करा पत्र, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या त्याच्यावर सहाय्य करतो. इतकं त्यांना ओपन चॅलेंज दिलं, त्यांच्या कोर्टामध्ये बॉल टाकला तरी ते ऐकत नाही. मग त्यापेक्षा दलित अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना पत्र लिहिली, त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांना पत्र लिहिली की हे आंबेडकर साहेब तुम्ही मताचं विभाजन करू नका, आपल्या मताचं विभाजन झालं तर BJP ही जातीवाद धर्मांध शक्तीची पक्ष सत्तेवरती येईल आणि त्याचा फायदा ह्या जातीवादी पक्षाला होईल. आणि म्हणून त्या ठिकाणी हे BJPचे नेते मंडळी कार्यकर्ते दिवसाढवळ्या बाबासाहेबांचे पुतळे तोडतात, संविधान जाळतात, त्यांना बाबासाहेबाचा विचार नको आहे, संविधान नको आहे, अशा व्यक्तीला जर सहकार्य झालं तर हे फार दुःख होणार आहे आणि म्हणून तुम्ही विभाजन करू नका असे दलित नेते कार्यकर्ते बोलतात, पण ते ऐकत नाही का हे तुम्ही त्यांना विचारा.
सर, त्यांनी सांगितलेलं आहे की शेवटपर्यंत काँग्रेसला माझं म्हणजे दार खुलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मग प्रकाश आंबेडकर आणि राहुल गांधी यांच्याशी काही चर्चा होईल असं काय वाटतंय का तुम्हाला?
राहुल गांधीपासून आमचे प्रदेश अध्यक्ष सर्व चर्चेला तयार आहे ना, शरद पवार देखील तयार आहे, सर्व तयार आहे, पण ते निर्णय घेत नाही हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, कारण त्यांचा मी आदर करतो. ते आदरणीय आमचे वंदनीय जे आमची अस्मिता आहे, आदरणीय बाबासाहेब आंबेडकर त्यांचे ते रिलेटिव्ह आहे आणि ते दलित नेते असल्यामुळे मी त्यांच्याबद्दल असं बोलू शकत नाही, पण त्यांनी हा चुकीचा निर्णय घेऊ नये असं मला देखील वाटतं.
Jagruti News ला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेलवाला आयकॉन दबायला विसरू नका.